मध्ये तुमचा देखील सहभाग आहे. तुमची या सगळ्या संदर्भात एसआयटी चौकशी मार्फत चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
त्यांची मागणी जी आहे एसआयटीची, मी पण आहे त्याच्यामध्ये सहमत. सर्वप्रथम म्हणजे हा प्रकार जो काही झालाय हा चुकीचा घडलेला आहे. दोन दिवसाआधी विजय पवार सर आणि त्यांचं ते कठोरकर म्हणून ह्यांना अटक सुरू झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली. तपास पोलिसांकडून जे होतोय रोज त्या संदर्भात प्रशासनाची मी चर्चा करतो आहे आणि पवार सरचे जे काही कोचिंग क्लासेस आहेत किंवा त्यांचे कॉलेज आहेत ते सगळे सीसीटीव्हीच्या अंडरमध्ये आहेत. सगळे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहेत. मी त्यांना हेही बोललो एस पी साहेबांना, ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला आणि ऍक्शन घ्यायला मागं पुढे बघू नका.
परंतु तुमच्या कॉल रेकॉर्डची तपासणीची मागणी जी आहे ती अंजली दमानिया आणि त्याचसोबतच धनंजय मुंडे यांच्याकडनं केली जाते, याला काय प्रत्युत्तर द्याल?
नाही, तपासलेच पाहिजे. मला पूर्णपणे सहमत आहे मी की माझ्या संदर्भ आणि मला असं वाटतं पोलीस ही तपासली सुद्धा असतील आणि ह्या गुन्हा दाखल करायला केला ह्याला काही दहा दिवस लागले नाही गुन्हा दाखल करायला. म्हणजे मी जरी आमदार असलो आणि ते माझ्या जवळचे असले तरी ज्या क्षणी पीडितांनी या संदर्भातली तक्रार एसपींना केली त्याच दिवशी त्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे तुमच्यासारखे दीडशे दिवस मी गायब नव्हतो झालो कुठं.